राहुल गांधीजी सातत्याने विधानसभेच्या निवडणुकीत झालेला गोंधळ आणि धांदली ही जनतेसमोर आणत आहे. मात्र निवडणूक आयोग या संदर्भामध्ये कुठलंही उत्तर देण्याकरता तयार नाही. मागच्या वेळेस त्यांनी लिहिलेल्या लेखामध्ये भाजपचे प्रांताध्यक्ष यांच्या मतदारसंघात असलेला गोंधळ हा त्यांनी समोर आणला होता, तर यावेळेस थेट मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात झालेला गोंधळ त्यांनी हा उघड केलेला आहे. हा वरकरणी जरी गोंधळ वाटत असला तरी अनियमितता ही मतांची चोरी आहे आणि हे सरकार हे मतांची चोरी करून स्थापन झालेलं सरकार आहे. मात्र निवडणूक आयोग याबद्दल कुठलंही उत्तर देण्याकरता तयार नाही. आता राहुल गांधींनी पुन्हा काही तथ्य आपल्या सगळ्यांसमोर ठेवली आहे. आता बघा, याचं उत्तर निवडणूक आयोग देणार नाही तर आता मुख्यमंत्री हे त्याचं उत्तर देतील किंवा केंद्रातील अमित शहा याचं उत्तर देतील. त्यामुळे निवडणूक आयोग यामध्ये कुठेही हस्तक्षेप करण्याकरता तयार नाही. यामध्ये सर्व काही दडलेलं आहे. आता मुख्यमंत्री पुन्हा एकदा लेख लिहून मी कसा निवडून आलो हे सांगणार आहेत का, हे बघणं गमतीशीर राहील. पंचेचाळीस दिवसामध्ये सीसीटीव्हीचा पुरावा रद्द करा हा देखील आणलेला जो नियम आहे हा त्यांनी केलेल्या चोरीवर हा माती टाकण्याचा प्रयत्न हा एकीकडे असल्याचं स्पष्ट होत आहे. तर दुसरीकडे या सरकारला सत्तेवर बसण्याची कुठलीही नैतिक आता नैतिकता ही त्यांच्यामध्ये राहिली.
मंडळी, काँग्रेस प्रदेशाध्यक्षांच्या या विधानावरती तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.